उपनिवासी जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी घबाड सापडलेला आहे. लाच घेताना खिरोळकर यांना अटक करण्यात आलेली आहे आणि घराची झाडाझडती घेऊन घरातून तब्बल अठ्ठावन्न तोळं सोनं आणि तीन साडेतीन किलो चांदी सुद्धा हस्तगत करण्यात आलेली आहे. खिरोळकरांच्या घरामधून एकूण सदुसष्ट लाख किमतीची संपत्ती जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमधली ही घटना आपण पाहतोय. संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खराळकर यांच्या घरी अक्षरशः घबाड सापडलेला आहे. खरं तर खिराळकर यांना लाच घेताना अटक करण्यात आली होती. तर एकूण सहा एकर आणि सोळा गुंठे वर्ग दोनची जमीन आणि वर्ग एक मध्ये या जमिनीचं रूपांतर करण्यासाठी त्यांनी मोठ्या रकमेची लाच घेतली होती. तर पाहूयात या लाचखोर उपजिल्हाधिकाऱ्यांच्या घरी नक्की काय काय सापडलं. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खराळकरला अटक करण्यात आलेली आहे. एकूण सदुसष्ट लाखांची संपत्ती जप्त करण्यात आलेली आहे. तर खिराळकर यांच्या केबिनमध्ये पंच्याहत्तर हजारांची कॅश रोकड सापडलेली आहे. घरातून तेरा लाखांची रक्कम सुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहे. तर एकावन्न लाखांचं सोनं जप्त करण्यात आलंय. तीन किलो चांदी सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे.